नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल तातोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, सध्या बऱ्याचशा जे कांदा उत्पादक शेतकरी आहेत त्यांच्याजवळ हा कांदा शिल्लक आहे, त्यांनी कांद्याची साठवण करून ठेवली आहे. सध्या कांद्याला भावही बऱ्या प्रकारे मित्रांनो मिळत आहे. महाराष्ट्रात सुमारे 2500 ते 2600 रुपयापर्यंत कांद्याला बाजारभाव मिळत आहे. तर बाहेर राज्य आहे हैदराबाद, चेन्नई इकडे मित्रांनो 3500 रुपयांच्या वर कांद्याला दर हा मिळत आहे. मात्र आता शेतकरी बांधव हे कांद्या पुढच्या महिन्यात किंवा आता जूनच्या मागील आठवड्यात आणि जुलै आणि मित्रांनो जुलै महिन्यात कांद्याचे बाजारभाव कुठल्या दिशेने वळण घेतील याचा अंदाज घेण्याचा प्रयत्न हा करीत आहे, जेणेकरून त्यांना चांगल्यात चांगल्या प्रकारे भाव हा मित्रांनो मिळेल. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण येणाऱ्या महिन्यामध्ये जुलै महिन्यामध्ये कांद्याचे दर काय राहतील याचाच अंदाज घेण्याचा प्रयत्न हा करणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही आज प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ आपला अधिकाधिक कांदा उत्पादक शेतकऱ्यांबरोबर नक्की शेअर करा. मित्रांनो, यावर्षी जर आपण कृषी विभागाने जाहीर केलेला जो आकडा आहे म्हणजे यावर्षी किती उत्पादन हे अंदाजित होऊ शकते, तर ते आहे मित्रांनो 240 लाख मेट्रिक टन. आणि मित्रांनो मागच्या वर्षी हे उत्पादन होते 301 लाख मेट्रिक टन, म्हणजे जवळपास 60 लाख मेट्रिक टनची कमी या अंदाजात आलेली आहे. 2023 2000 चालू या वर्षातले मित्रांनो हे आकडे आहेत, म्हणजे मागच्या वर्षीच्या तुलनेत या वर्षी उत्पादन घटणार आहे हे नक्कीच. आणि मित्रांनो बऱ्याचशा शेतकऱ्यांनी आपला कांदा हा एप्रिल, मे, जून महिन्यात मित्रांनो बऱ्याच मोठ्या प्रमाणात विकला आहे. आणि त्यानंतर आता आपण जर बघितलं तर आता ऑगस्ट नोव्हेंबरपर्यंत कुठल्या भागातला कांदा हा नवीन कांदा बाजार समितीत येईल, तर मित्रांनो कर्नाटकातील साऊथ बेलोरी या भागातला कांदा हा ऑगस्टच्या दुसऱ्या तिसऱ्या आठवड्यानंतर नवीन कांदा मित्रांनो बाजारात यायला सुरुवात होईल. तोपर्यंत भारतातील कुठल्याच भागातला कांदा हा मार्केटमध्ये येणार नाही. म्हणजे या मित्रांनो आता या 1.5 ते 2 महिन्याच्या कालावधीत सध्या शेतकऱ्यांजवळ जो उन्हाळी कांदा हा साठवणूक केलेला आहे आणि त्याशिवाय मित्रांनो जो सरकारजवळ आहे हाच कांदा भारतात मित्रांनो चालणार आहे, भारताच्या बाजारपेठेत हा चालणार आहे. म्हणून येणाऱ्या काळात कांदा बाजारभाव हे वाढू शकतात हे मित्रांनो या आकड्यांवरून स्पष्ट होत आहे. आणि कृषी विभागाच्या आणि जे कांदा तज्ज्ञ आहेत मित्रांनो, जे कांदा बाजारभावावर लक्ष ठेवून असतात, त्यांच्या जर आपण त्यांचा जर आपण मित्रांनो अंदाज घेतला तर त्यांच्या मते जून आणि जुलैमध्ये कांदा बाजारभावाच्या कांदा बाजारभावामध्ये जवळपास 3 ते 5 टक्क्यांची तेजी राहण्याचा हा अंदाज आहे. पण आपण मित्रांनो, जर शेतकऱ्यांनी कांद्याची विक्री चांगल्या प्रकारे केली, आपला कांदा हा थोड्या थोड्या प्रमाणात बाजारपेठेत आणला आणि बाजारपेठेची आवक जर मित्रांनो चांगल्या प्रकारे कंट्रोलमध्ये ठेवली तर याच्यापेक्षाही जास्त दर वाढण्याची शक्यता आहे. कारण मित्रांनो, ऑगस्ट महिन्यापर्यंत कुठलाच नवीन कांदा हा बाजारपेठेत येणार नाही आहे आणि त्याशिवाय सरकारही मित्रांनो जे निर्यात शुल्क आहे हे निर्यात शुल्क कमी करू शकते. कारण या लोकसभा निवडणुकीत सरकारला बसलेल्या धक्क्यामुळे सरकार हा निर्णय घेऊ शकते आणि या निर्णयामुळेच व्यापारी कुठेतरी कांद्याचा स्टॉक करून ठेवत आहेत, जेणेकरून येणाऱ्या काळात कांद्याचे बाजारभाव वाढल्यानंतर त्यांना फायदा होईल. म्हणून मित्रांनो, या सर्व अंदाजानुसार जुलैमध्ये मित्रांनो कांद्याचे बाजारभाव हे चांगल्या प्रकारे राहण्याचा अंदाज आहे. कांद्याचे भाव हे 4000चा टप्पा ओलांडण्याची शक्यता आहे. म्हणून मित्रांनो, आपल्या कांद्याची विक्री ही करत असताना मित्रांनो आपल्याला जेवढी गरज आहे त्या हिशोबानेच करा. सर्व कांदा एकाच वेळेस विकू नका, जेणेकरून कांद्याची आवक मेंटेन राहील, आपलाही फायदा होईल, व्यापाऱ्यांचाही फायदा होईल आणि जो ग्राहक वर्ग आहे त्याचाही मित्रांनो याच्यामध्ये फायदा होईल. तर मित्रांनो, कशी वाटली माहिती आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या अधिकाधिक कांदा उत्पादक शेतकऱ्यांबरोबर नक्की शेअर करा आणि सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर मित्रांनो नक्की एक वेळ ते सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.